मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भात जे आहे उमेदवाराची निवड कशा पद्धतीने करण्यात येते. याआधी जे आहे मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्या व्हिडिओला तुम्ही खूप सपोर्ट केलेला होता. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन त्याची प्लेलिस्ट जे आहे हे चेकआउट करू शकता. त्यामध्ये जे आहे मी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आजच्या या तिसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे, ती म्हणजे यामध्ये जे आहे उमेदवाराची निवड जी आहे ही कशा पद्धतीने करत आहेत. तर यासाठी जे आहे मित्रांनो, या पोर्टलवरती जेव्हा तुम्ही येता तर येथे job seeker slash C M Y K P Y training log in येथे तुम्हाला तुमचा I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. जर तुमचं अकाउंट ऑलरेडी असेल तर तुम्ही I D password टाकून लॉग इन करू शकता. जर अकाउंट नसेल तर तुम्हाला येथे खाली रजिस्टरचं बटन दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही रजिस्टर करू शकता. हे झाल्यानंतर जे आहे मित्रांनो, मी माझा मोबाईल जो आहे हा रोटेट करून घेतो, कारण I D password टाकल्यानंतर जे आहे यामध्ये लॉग इनवरती क्लिक करता येत नाही, त्यामुळे मी जे आहे मोबाईलला रोटेट करून घेतो. मोबाईलला रोटेट केल्यानंतर जे आहे येथे I D password जो आहे मी ऑलरेडी सेव्ह करून ठेवला आहे, तर याला जे आहे एडिट करून घेतो आणि लॉग इन करून घेतो. तर मित्रांनो, मी थोडं झूम आउट करून घेतो. तर येथे झूम आउट केल्यानंतर येथे थोडं साईडला मी झूम केलेलं आहे. तर येथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझे प्रोफाईल, शिफारस नोकरी, त्यानंतर आहे job C M Y K P Y training search, त्यानंतर job C M Y K P Y training applied status आणि नियोक्ता प्रतिसाद. तर मित्रांनो, तुम्हाला C M Y K P Y training search या बटनावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे तुमच्यासमोर एक नवीन असा इंटरफेस जो आहे हा ओपन होतो. कधीकधी जे आहे पोर्टलवरती इश्यू असल्यामुळे त्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा जे आहे हे लोड व्हायला वेळ लागू शकते. तर मी इथे क्लिक करतो, हे बघू शकता मी तुमच्यासमोर क्लिक केलं आहे, परंतु जे आहे साईट लोड होत आहे वरती, त्यामुळे जे आहे यामध्ये इश्यू येत आहे लोडिंगला. तर थोडा हे झालं आहे लोड. तर इथे बघू शकता इथे ऑप्शन दिलेलं आहे नोकरी शोधा. या टॅबवरती जेव्हा तुम्ही आले तर या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमचं जे काही जिल्हा आहे त्याचं नाव या ठिकाणी टाकू शकता. जसं की मी येथे अमरावती टाकून देतो. तर बघू शकता मी अमरावती सर्च केलं आहे. तर येथे यावरती क्लिक करतो आणि बाजूला सर्च बॉक्सवरती क्लिक करतो. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे अमरावती जिल्ह्याअंतर्गत ज्या काही व्हॅकन्सी आहे मित्रांनो तर त्या आपल्यासमोर येथे दाखवण्यात आलेल्या आहे. तर मी एकदा पुन्हा जो आहे मोबाईल रोटेट करून घेतो.
तर येथे आपण क्लिक करूया. तर हे बघू शकता येथे दिलेलं आहे C M Y K P Y training. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो, assistant registrar cooperative society Chandur railway या ठिकाणी वॅकन्सी आहे. त्यानंतर मोर्शीमध्ये वॅकन्सी आहे, वरुडमध्ये वॅकन्सी आहे, चांदूर बाजारमध्ये वॅकन्सी आहे, अंजनगाव सुर्जी, दर्यापूर अशा प्रकारे जे आहे डिपार्टमेंट वाईज वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. आता यामध्ये वॅकन्सीजची डिटेल्स समजा तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर समजा येथे जसं की अमरावतीमध्ये दिलेलं आहे district deputy registrar office Amravati, तर यामध्ये जे आहे आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. तर मी इथे ट्रेनीवरती क्लिक करतो आणि ओपन इन न्यू टॅब करतो. तर याची जी काही नवीन टॅब आहे ही ओपन होईल आपल्यासमोर. तर ही टॅब ओपन झाल्यानंतर या ठिकाणी जे आहे आपल्याला माहिती पाहायला मिळते आणि यामध्ये बघू शकता की ओपनिंग जे आहे फक्त एकच व्हॅकन्सी आहे या ठिकाणी आणि यामध्ये जे आहे त्यांना ग्रॅज्युएट झालेले उमेदवार या पोस्टसाठी लागणार आहे. तर जे काही ग्रॅज्युएट झालेले उमेदवार आहे ते या ठिकाणी अप्लाय बटनावरती क्लिक करून यासाठी अप्लाय करू शकता. अशा प्रकारे जे आहे तुम्ही जे आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ज्याला आपण ladka bhau yojana म्हणतो त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. हे झाल्यानंतर बाजूला तुम्हाला ट्रेनिंग स्टेटसचं ऑप्शन दिलेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही जेथे जेथे अप्लाय केला आहे त्याचा ऑप्शन्स तुमच्यासमोर येथे दाखवलं जाईल. जसं की मी येथे अप्लाइड केलेलं आहे, त्यानंतर येथे अप्लाइड आहे आणि हे बघू शकता जसं की मी तुम्हाला काल माझ्या टेलिग्रामवरती सांगितलं होतं की मनपा अमरावतीमध्ये जे आहे या योजनेअंतर्गत माझी निवड झालेली होती सहा महिने कालावधीसाठी. तर बघू शकता येथे शॉर्टलिस्टेड आलेलं आहे माझ्या नावाच्या येथे समोर आणि बाकी ठिकाणी जे आहे फक्त अप्लाइडचं स्टेटस दाखवत आहे. तर हे झाल्यानंतर जे आहे आता तुम्ही म्हणाल हे शॉर्टलिस्टेड कसं काय केलं, तर मित्रांनो शॉर्टलिस्टेड करण्याआधी जे आहे माझ्या या व्हॅकन्सीच्या समोरसुद्धा अप्लाइडच हे स्टेटस लिहून येत होतं, परंतु जे आहे डिपार्टमेंटने मला कॉल केलेला होता, त्यांनी मला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं होतं. त्यानंतर जे आहे माझं व्यवस्थित रीतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं. त्यानंतरची जी आहे नेक्स्ट स्टेप होती की ऑफर लेटर द्यायची. तर त्यां त्यांनी त्यावेळेस विचारलं की तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायचं आहे की नाही. जर तुम्हाला जॉईनिंग करायचं असेल तरच ते त्यांनी जे आहे ऑफर लेटर कॅन्डिडेटला दिलेलं आहे. तर ही जी प्रोसेस आहे ही अशा प्रकारची आहे. यानंतर जे आहे उमेदवाराला शॉर्टलिस्ट केलं जातं. आता शॉर्टलिस्ट केल्यानंतर जे आहे उमेदवाराला यामध्ये ऑफर लेटर जे आहे कशा रीतीने दिलं जातं, तर ऑफर लेटरचं एक पी डी एफ मी तुमच्यासमोर जे आहे ओपन करून दाखवणार आहे. त्याआधी जे आहे एका कॅन्डिडेटने माझ्याकडून फॉर्म भरून घेतला होता, तर त्या कॅन्डिडेटचा फॉर्म भरला होता, तर त्यांना जे आहे इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात आलं होतं. तर त्याचा जो स्क्रीनशॉट आहे मी येथे व्हिडिओमध्ये अटॅच करत आहे, तर तुम्ही बघू शकता नियोक्ता प्रतिसाद हे जे बटन दिलेलं आहे यावरती तुम्ही क्लिक करून जे काही तुम्हाला समजा इंटरव्ह्यूला बोलावलं तर त्याची डिटेल्स या ठिकाणी दिसून जाईल.
तर येथे माझ्या सेक जे काही प्रोफाईल आहे त्यामध्ये तरी सध्या कुठल्याही प्रकारचं ऑप्शन दाखवत नाही आहे, परंतु त्यांच्या जे काही लॉग इन होतं त्यामध्ये शो करत होतं, त्यासाठी मी हा स्क्रीनशॉट तुमच्यासमोर लावलेला आहे. आता मी तुम्हाला माझं जे काही आहे सर्टिफिकेट जे त्यांनी ऑफर लेटर दिलेलं आहे ते तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे हे येथे दिलेलं आहे की बघू शकता, अमरावती महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण रुजू आदेश. तर यामध्ये जे आहे जॉईनिंगसाठीचं हे लेटर आहे, ज्यामध्ये माझा जो कालावधी राहणार आहे हा जॉईनिंगचा नऊ ऑगस्ट ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान राहणार आहे. ज्यामध्ये माझं यामध्ये निवड जी आहे ही ग्रॅज्युएशनच्या आधारे करण्यात आलेली आहे. त्यामुळे दहा हजार रुपये प्रति महिना इतकं स्टायपेंड मला प्रति महिन्याला मिळणार आहे आणि हे स्टायपेंड जे आहे आपलं आधार लिंक बँक अकाउंटच्या याच्यात दि मिळणार आहे. तसेच यासाठीचं जे काही कार्यवाही आहे ही कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत केली जाणार आहे. यामध्ये जे आहे कुठल्याही प्रकारचा भविष्य निर्वाह निधी कायदा किंवा कामगार नुकसान भरपाई कायदा किंवा औद्योगिक विवाद कायदा यामध्ये लागू होणार नाही. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थीस प्रशिक्षण कालावधीमध्ये उपस्थित राहणे गरजेचं राहणार आहे. तसेच तुम्हाला एका महिन्यामध्ये दहा दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्ही गैरहजर राहिले तर मित्रांनो अशा कंडिशनमध्ये तुम्हाला त्या महिन्याचं वेतनमान दिलं जाणार नाही. यामध्ये जे काही वेतनमान आहे हे तुम्हाला दर महिन्याला दिलं जाणार आहे. त्यामुळे जे काही आहे तुम्हाला महिन्याच्या महिन्या हजर राहणे आणि जे काही तुमचं जे काही शिकाऊ कालावधीमध्ये जे काही तुम्हाला काम अलॉट केलं जाईल ते तुम्हाला करून दाखवणे गरजेचं राहील. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जे आहे पी डी एफ होती माझ्याकडे. इथे बघू शकता अमरावती जिल्ह्याचे काही जिल्हाधिकारी आहे त्यांचीसुद्धा यावरती सही आहे आणि याची एक प्रत सहाय्यक आयुक्त यांनासुद्धा सादर केलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही प्रोसेस आहे मित्रांनो. अमरावती महानगरपालिका अंतर्गत ही एक सिस्टीम राबवण्यात आलेली होती, ज्यामध्ये मी एक भाग बनलेलो आहे सहा महिने कालावधीसाठी का होईना. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे मी हे एक लाईव्ह उदाहरणच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला वाटते की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.